माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. अशा शब्दात ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या मराठीची थोरवी लिहून ठेवली आहे. जगभरात सुमारे 9 कोटींहून अधिक लोक मराठी भाषा बोलतात. देशातील ही तिसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे, तर जगाच्या क्रमवारीत ती 10व्या स्थानी आहे. असं असताना देखील मराठीच्या भवितव्याविषयी आपण सारेच जण चिंतित असतो. असं का? त्यामागं नेमकी काय कारणं असावीत याचा जेव्हा आपण शोध घ्यायचा प्रयत्न करतो तेव्हा इतिहासात डोकवावंच लागतं आणि मराठी भाषेचा इतिहास जाणून घेणं गरजेचं ठरतं. केवळ इतिहासच नव्हे तर या भाषेचा प्रचार आणि प्रसार कोणत्या कारणांमुळे झाला किंवा खुंटला याचीही उत्तर आपणास मिळू शकतात. मराठीला राजाश्रय आहे किंवा नाही हा प्रश्न देखील मग उपस्थित होतो आणि इथंच खरा मुद्दा येतो तो मराठी कारणाचा. होय, हा एक वेगळा शब्द आहे. म्हणूनच मराठी राजभाषा दिनाचं औचित्य साधून मी Sunday With देशपांडे हा माझा पॉडकास्ट याच विषयाला वाहिलेला आहे. मराठीचा इतिहास, वर्तमान आणि भविष्य या तिन्हींचाही वेध घेत समाज म्हणून आपण नेमकं कुठं चुकतो आहोत याचंही परखड विश्लेषण या निमित्ताने आपण इथं करणार आहोत. आणि त्यासाठी मी खास संवाद साधला आहे मराठी भाषा चळवळीतील एक प्रमुख कार्यकर्ते, मराठी अभ्यास केंद्राचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दीपक पवार यांच्याशी. मराठी भाषेबाबत आपल्या मनात डोकवणाऱ्या अनेक विषयांची त्यांनी केलेली परखड मांडणी ऐकणं ही देखील मराठी प्रेमींची एक प्रकारे जबाबदारीच ठरवावी असं मी का म्हणतो हे आपणास कळेल जेव्हा आपण वेळात वेळ काढून हा पॉडकास्ट पूर्ण ऐकाल. नमस्कार, मी संतोष देशपांडे आणि आपण ऐकत आहात Sunday With देशपांडे, वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाशी बांधिलकी आहे. रविवारची ही एक प्रसन्न मैफल. इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती, गमतीदार किस्से, गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट, कधी हसणारा कधी सिरियस करणारा, पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये. आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या, तेव्हा ऐका, ऐकत रहा Sunday With देशपांडे. मित्र हो, Sunday With देशपांडेमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. प्रत्येकाचं आपल्या भाषेवर प्रेम असतंच, तसंच आपलंही आहे. मराठी भाषा ही आपल्यासाठी नेहमीच आस्थेचं, मायेचं प्रतीक राहिलेली आहे. आजही जगात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या पहिल्या 10 भाषांमध्ये आपल्या माय मराठीचा समावेश होतो. एकेकाळी अवघ्या देशावर राज्य करणाऱ्या मराठी शाहीचा इतिहास आपल्यासाठी आजही प्रेरणादायी आहे. तरीही मराठी भाषा हा विषय एकतर अभ्यासापुरता, साहित्यिक देवाणघेवाणीपुरता किंवा काहीसा राजकारणापुरता मर्यादित राहिलाय का काय असं म्हणण्याजोगी परिस्थिती आहे. असो, तरीही प्रत्येक मराठी व्यक्तीला आपल्या भाषेविषयी किमान तिचा इतिहास, काळाच्या ओघात होत गेलेला विकास अथवा विस्तार, आपल्या भाषेची वर्तमानकालीन स्थिती आणि त्यातून होणारं भविष्यकालीन आकलन हे माहीत असायलाच हवं असं मला नेहमी वाटतं. आणि म्हणूनच मराठी राजभाषा दिन जो आपण दरवर्षी 27 फेब्रुवारीला आपले लाडके कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त साजरा करतो, त्यानिमित्ताने मी हा पॉडकास्ट घेऊन आलेलो आहे आणि ज्यात मराठीविषयी अनेक बाबींची आपणास नव्याने ओळख होईल. असं म्हणतात की मराठी भाषेचा उगम हा प्राकृत या संस्कृतच्या प्रभावाखालील महाराष्ट्री या बोली भाषेपासून झालेला आहे. सातवाहन साम्राज्यानं या महाराष्ट्री भाषेचा प्रशासनात सर्वप्रथम वापर केला. यादव काळात मराठी भाषा व संस्कृतीची भरभराट झाली. रायगड जिल्ह्यात अलिबागजवळील अक्षी इथं एक पुरातन शिलालेख राजा केसी देवराय यांच्या कारकिर्दीतला असून इंग्रजी कालगणनेनुसार तो सन 1012 मधील आहे. त्याआधी कर्नाटकातील श्रवणबेळगोळ येथील गोमटेश्वराच्या उत्तुंग मूर्तीखालील शिलालेख हा मराठीतील सर्वात जुना शिलालेख म्हणून ओळखला जाई. माहीम भटानं मराठीतला पहिला ग्रंथ चरित्र 1278 मध्ये लिहिला, तो म्हणजे लीळा चरित्र. महानुभाव पंथानं मराठी साहित्य प्रसारात मोलाची भर घातली. पुढे 1290 मध्ये ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, एकनाथांनी भारुड भागवत लिहिले. संत साहित्यातून मराठी भाषा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली. पुढे शिवछत्रपतींच्या काळात मराठी ही आपली मुख्य भाषा झाली, राज्य व्यवहारात आली. पेशव्यांच्या काळात तिचा आणखी विस्तार झाला. 1960 मध्ये मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र
Sample complete. Ready to continue?